नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. आज आहे गोकुलाष्टमी. तुम्हाला तुमच्या परिवाराला गोकुलाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि इकडे सातखेवाला आला आमचा हे बघा निनाद शेठ ना.
आंघोळ दिसलं तरी आलंय.
आता इकडे इकडे मंदिरामधल्या हंड्या बांधल्या, आरती वगैरे केले आणि आता चाललो आहे गावामध्ये. ती फोडली ना, म्हणजे आता इकडून एक फोडतो, आमच्या इकडे असते कोलेकरांची, तिकडे चाललो आहे नाही.
थांबदा तूच पडते
हे बघा, हे बघा रास पब्लिक चालले इकडं. नाही इकडे मी, हे बघा रास पाठीमागून म्हणजे पब्लिक येते. हे बघा मंदिर ना, जातो तुम्हाला दाखवतो. हे बघा चिन्मय भाई चाललं. हे बघा, हे बघा चिन्मय भाई, त्यांचे पण असते, पण यावर्षी काय ठेवली नाही. चला दाखवतो तुम्हाला कसा राडा होतो ते, राशच कंटिन्यू. हे बघा आमचे तेजू, तेजू डॉली तिच्या मैत्रिणी, त्या पण आले तिकडे हांडी बघायला. तर चाललोय आम्ही. हे बघा तेजू आमची. चला जातो मी आता. दा- हे बघा जाम पब्लिक सिटी गाव लागू दे, काही नाही त्याला. हे बघा या चालल्यात. हे बघा आता पब्लिक येते तिकडून गावावरून मंदिरावरून इकडे चालली. चला
युवराज नको ना.
हिंदू हा एक चांगला स्वभाव सूचक आहे.
लाटे आलो तुम्हाला.
एक माणूस कोण सांग.
लाटे आलो नको ना, फोन पडल. लाटे इकडे पाय टाकून दे ना. लाटे नको ना, सेटिंग करू.
दही घेऊन दिसते पाणी बघ. फोडू नका मग. ते बघ ना.
ए कांद्याच्या पाहिजे हातांच्या नाही, हातांच्या नाही भुषा. इथं नाही, इथं नाही, इथं नाही, इथं इथं नाही.
मित्रांनो, हे बघा, नवीन सिस्टम काढला गावामध्ये आमच्या.
काठी आहे का गंडवाला गंडवाला काठी आहे.
इकडे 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 इकडे. मित्रांनो, बघू शकता कसा खेळ चालला इकडं. हे बघा, इकडं हांडी टांगले, इकडं खाली वर घ्यायची. हे बघा,
पण भल्या भल्यांना त्यावेळेस त्यांनी पानिपत केलेलं होतं. तसंच रामभाऊ बाबू आणि त्यांच्या नऊ जणांच्या टीमने पहिल्यांदाच मला वाटतं तीन महिन्यापूर्वी या मुरबाडला दहीहंडी लावलेली आणि ती विकासाची दहीहंडी त्यावेळेस फोडलेली आहे असं मला आज या दहीहंडी निमित्त वाटतंय. रामभाऊ, तुम्ही सांगितलं, मी सुद्धा कुळगाव बदलापूर नगरपरिषद नगराध्यक्ष म्हणून साडेतीन वर्ष काम केलं आणि वीस वर्ष नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. आज समोर माझ्या गोविंद पथकाने मनोरे रचलेले आहेत, मला वाटतं सहा सात मनोरे रचलेले आहेत आणि नक्कीच ते मनोरे रचताना यशस्वी होतील. आपण सुद्धा या मुरबाडमध्ये एक मनोरा रचलेला आहे आणि मनोरा रचून ती विकासाची अंडी त्यावेळेस फोडलेली आहे आणि त्याचा जल्लोष आजच्या दिवशी आपण सर्व परिवर्तन पॅनलचे सर्व सभासद करत आहात असं मला वाटतंय. आणि त्यासाठी वामन म्हात्रे हा तुमच्या परिवर्तन पॅनलच्या बरोबर आहे. नुसतं बरोबर नाही तर मी या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री खासदार श्रीकांतजी शिंदे.
सात आठ काहीतरी लावले, सात आठ लावले.
सगळ्यांनी सपोर्ट करायचे. आठ थर लावणार आहेत. जर यांनी आठ थर लावले, आतापर्यंत सात थरांपर्यंत लावण्यात आले, यांनी जर आठ थर लावले तर नियमानुसार जो सगळ्यात जास्त थर लावणार त्याला हंडी फोडण्याचा मान दिला जाणार आहे, हे लक्षात ठेवा. बरोबर ना मंडळी? जो सगळ्यात जास्त थर लावणार त्याला हंडी फोडण्याचा मान दिला जाणार.
एक दोन तीन.
बघूया, दोन मिनिट म्युझिक बंद ठेवा दादा. एक दोन तीन चार पाच सहा, सातवा वरती जातोय. बघूया,
आयुष्यपट बघ का टॅकी
सगळ्यांनी सपोर्ट द्या.
लावलं वाघा लावलं.
एक दोन तीन चार पाच सहा, सातवा वरती आहे. सात थरांची कडक सलामी या ठिकाणी जय आदिवासी गोविंद पथक मोरेकर आणि विदाऊट सपोर्ट मध्ये ही सलामी दिली आहे.
कडक कडक कडक.
याला म्हणतात जय आदिवासी. जोरदार टाळ्या. जे डोंगराच्या झाडावर
होणार आहे. आपण थर लावत असलेल्या गोविंदा पथकाला सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांना सहकार्य करायचं आहे. आपण जे उपस्थित राहिलो सर्वांचे त्यासाठी आभार मानतो. आणि वर्षानुवर्ष स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान युवा प्रतिष्ठान मुरबाड आयोजक माजी नगराध्यक्ष मुरबाड नगरपंचायत नगरसेवक श्री रामभाऊ दुधाळे अशाने दहीहंडी फोडण्याचा मान हा वेलेवाडी पथकाला मिळालेला आहे. त्यांचे मंडळाकडून खूप खूप अभिनंदन. आणि अशा तऱ्हेने हंडी फुटलेली आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करायचं आहे.